आणि यानंतर अजून एक मोठी बातमी पाहूयात. अभिनेते Dharmendra यांची प्रकृती ही सध्या स्थिर आहे. मुलगी Esha Deol यांनी सोशल मीडियावरती पोस्ट करून या संदर्भातली माहिती दिली आहे. तर अभिनेते Dharmendra यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा देखील होतीये असं देखील Esha Deol यांनी सोशल मीडियावरती एक पोस्ट करत या संदर्भातली माहिती दिलेली आहे. खरं तर गेल्या 15 दिवसांपासून अभिनेते Dharmendra हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. त्यांची प्रकृती ही नाजूक होती, परंतु त्यांची मुलगी Esha Deol हिने सोशल मीडियावरती एक पोस्ट केलेली आहे आणि यामध्ये तिने म्हटलेलं आहे की अभिनेते Dharmendra यांची प्रकृती ही सध्या स्थिर आहे आणि हळूहळू त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होतीये. खरं तर काल Dharmendra यांची प्रकृती ही अतिशय गंभीर होती. कालपासूनच त्यांच्या प्रकृतीच्या संदर्भातल्या ह्या बातम्या समोर येत होत्या आणि त्यानंतर आज सकाळी Esha Deol यांनी एक सोशल मीडियावरती पोस्ट केलेली आहे आणि यामध्ये Dharmendra आपल्या वडिलांची प्रकृती ही स्थिर असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे.